महाराष्ट्रातील शेतकऱ्यांवर वारंवार संकट येत आहे. सध्याला आलेल्या पूरपरिस्थितीमुळे अनेक शेतकऱ्यांची शेतजमीन वाहून गेली आहे आणि शेतीचे नुकसान झाले आहे. यातच महावितरणच्या मुख्य तारेच्या विद्युत वाहिनीची ठिणगी शेतात पडून देगाव येथील एका शेतकऱ्याच्या कारखान्याला जाणारा 4 एकर ऊस जळून खाक झाला आहे. त्यामुळे या शेतकऱ्याने महावितरणवर आरोप करत याची भरपाई महावितरणने लवकरात लवकर द्यावी अशी विनंती केली आहे. यापूर्वी या शेतातून गेलेल्या मुख्य तारेच्या दुरुस्तीबद्दल महावितरणला अनेक वेळा तक्रार दिली होती, पण याची दखल महावितरणने न घेतल्यामुळे हा 4 एकर ऊस जळून खाक झाल्याचा आरोप शेतकऱ्याकडून करण्यात येत आहे.
नमस्कार, मी ऋषिकेश सिद्धराम पाटील, राहणार देगाव. माझं शिक्षण डिप्लोमा सिव्हिल इंजिनियर झालं आहे. माझ्या शेतातून MSCB महावितरणची मेन लाईन गेलेली असताना मेन लाईनीतून मेन लाईन फॉल्टी असताना सुद्धा वारंवार टेस्टिंग करून करून मेन लाईन कट होऊन 4 एकर ऊस आडसाली जाणारा ते जळून खाक झालेला आहे. याचे नुकसान तीव्रता तीव्र लवकरात लवकर नुकसान मिळावे हे विनंती आहे. याची दखल लवकरात लवकर महावितरणने घ्यावे अशी विनंती करतो मी. हे महावितरणची हलगर्जीपणा आहे. त्यांना वारंवार सांगून सुद्धा त्यांना कळलं नाही की लाईन कुठे फॉल्ट आहे, तरी ते ट्रायलवर ट्रायल घेत होते. ट्रायलवर ट्रायल घेतल्यामुळे मेन लाईन तार गरम होऊन त्याची ठिणगी पडून ऊसाला पेट घेतली. पूर्ण 4 एकर ऊस जळून खाक झाला आहे. आता ह्याची महावितरणनी लवकरात लवकर नुकसान भरपाई द्यावी ही विनंती करतो मी.